रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये बघितलं आपण तर लोकसभेचे उमेदवार महाविकास आघाडीचे अ, विद्यमान खासदार असलेले विनायक राऊत आज मोठ्या शक्तीप्रदर्शनानंतर आपला उमेदवारी अर्ज आहे तो दाखल करणार आपल्यासोबत आहेत विनायक राऊत. अ, राऊत साहेब, खूप खूप शुभेच्छा. आज आपण आपलं नामनिर्देशन दाखल करता आहे.
धन्यवाद.
आज सोळा तारीख आहे, काय सांगाल या प्रसंगी?
आनंद आहे, उत्साह सुद्धा आहे आणि कृपा आहे सर्व देवदेवतांची आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची, इंडिया आघाडीच्या सर्वच नेत्यांची, उद्धवजींचे आशीर्वाद आहेत, आदित्यजी ठाकरे यांचे सुद्धा मार्गदर्शन आहे आणि आघाडीच्या सर्वच या जल्लोषामध्ये आज उमेदवारी अर्ज भरतोय मी आणि नक्कीच निवडून तर येणारच. मताधिक्य कोणत्याही परिस्थितीत अडीच लाखाचं मताधिक्य राहीलच अशी मला खात्री आहे.
तर आपण बघितलं तर अगदी युवा सेनेचे सरचिटणीस असले, वरुण सरदेसाई असतील म्हणा की आमदार वैभव नाईक असतील म्हणा किंवा आमदार अ, हे पण आलं.
आमदार संजय फडणीस आलेले आहेत.
म्हणजे बघितलं तर एक मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते होणार आहे. कुठून रॅली निघणार आहे, कसं काय नियोजन आहे?
बघा, मी आकडा ठरवून शक्ती प्रदर्शन असं केलेलं नाही. जे जे आपुलकीने प्रेमाने आलेले आहेत त्यांना बरोबर घेऊन आम्ही मराठा हॉल माळनाका ते जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत जाणार आहोत आणि तिथे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत.
काय सांगा, बघितलं तर आपण आज उमेदवारी दाखल करताय, परंतु प्रतिस्पर्धी अजून रिंगणात कोणीच नाही आहे, याबद्दल काय सांगाल?
ठीक आहे, फार मला काय त्याची चिंता नाही आहे, कोण येतोय काय वगैरे मी काय बघत नाही आहे. कोणी येऊ त्याला पराभव स्वीकारावाच लागेल, पराभव पत्करावाच लागेल आणि विजय हा विनायक राऊत आणि शिवसेना आणि आघाडी इंडिया आघाडीच्या उमेदवाराचा म्हणून होणारच आहे.
धन्यवाद विनयजी. अ, बघितलं तर कोणीही उमेदवार असू दे, त्याचा पराभव हा अटळ आहे.
यस, तेव्हा आलं तेव्हा रात्री आले.
विजयाचा गुलाल जो आहे तो आपणच मशाल चिन्हावरती उधळणार आहोत, अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो विनायक राऊत यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.